नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाची आणि शेतकऱ्यांसाठी उपयोगी ठरणारी योजना बघणार आहोत, ती म्हणजे जलतारा प्रकल्प. मित्रांनो, देशभरामध्ये पाणी अडवा पाणी जिरवा या संकल्पनेतून आणि पावसाळ्यात होणारे नुकसान कमी करण्यासाठी जलतारा प्रकल्प राबवला जात आहे. बऱ्याच मित्रांनी याबद्दल विचारणा केली होती, म्हणून आज आपण थोडक्यात पण महत्त्वाची अशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. मित्रांनो, केंद्र शासन आणि मनरेगाच्या माध्यमातून हा प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. यामध्ये मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतातील पाणी साचण्याची समस्या सोडवणे आणि भूजल पातळी वाढवणे आणि तसेच ग्रामीण भागात मजुरांना रोजगार उपलब्ध करून देणे हा आहे. मित्रांनो, जलतारा प्रकल्पामध्ये काय केलं जातं ते बघूया. शेतामध्ये ज्या ठिकाणी पाणी साचतं त्या ठिकाणी सहा फूट बाय सहा फूट बाय आठ फूट असा खड्डा केला जातो. या खड्ड्यामध्ये मोठ्या दगडांनी भरला जातो, जेणेकरून पाणी मोकळ्या प्रवाहाने जमिनीत मुरू शकेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कामाचा नव्वद टक्के भाग अकुशल मजुरांद्वारे केला जातो आणि मनरेगाच्या जॉब कार्ड असलेल्या शेतकऱ्यांना यासाठी तब्बल चार हजार सहाशे बेचाळीस रुपये मजुरी देखील दिली जात असते. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जलतारे तयार करण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे पाण्याची उपलब्धता मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्याच यशस्वी परिणामामुळे आता देशभरामध्ये जलतारा उभारण्याचे उद्दिष्ट ठरवले गेले आहे. मित्रांनो, जर तुम्ही देखील तुमच्या शेतात जलतारा घ्यायचा विचार करत असाल तर तुम्हाला काय करायचं ते बघा. आपल्या कृषी सहाय्यक किंवा कृषी प्रयोगशाळेशी संपर्क साधून घ्या. सातबारा उतारा, आठ उतारा आणि मनरेगाचे जॉब कार्ड या कागदपत्रांची तयारी ठेवा. थोडक्यात सांगायचं तर चार फूट बाय चार फूट बाय आठ फूटचा साधा खड्डा तयार करून तुम्ही पाणी साठवू शकता आणि त्याचबरोबर मजुरी देखील मिळवू शकता. मित्रांनो, पाणी अडवा पाणी जिरवा ही काळाची गरज आहे. पाण्याची पातळी वाचवायची असेल तर प्रत्येकाने या प्रकल्पात भाग घ्यायलाच हवा. अनुदान कधी मिळेल याचा विचार न करता आपल्या भविष्यासाठी काम करूया. तर मित्रांनो, आशा करते की तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेलच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.